शिरखेड पोलिसांनी एक जून रोजी सकाळी सात वाजताच्या सुमारास गुप्त माहितीवरून ग्राम रिद्धपूर येथे होणाऱ्या गोवंश जनावरांची कत्तलखान्यावर छापा टाकून कसाबपुरा रिद्धपूर येथे राहणारे इसम इस्राईल खा, रसूल खा, सद्दाम हुसेन, अब्दुल सादिक यांना त्यांचे राहते घरी कसाबपुरा रिद्धपूर येथे अवैधरित्या गोवंश जनावरांची कत्तल करून मांसाची विक्री करीत असताना पकडले. त्यांच्या ताब्यातून एकूण दोनशे दहा किलो गोमांस किंमत अंदाजे एक लाख वीस हजार रुपयाचे तसेच जनावरांची कत्तल करण्याकरिता वापरलेले साहित्य सात हजार तीनशे असा एकूण एक लाख सात हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करून आरोपींना ताब्यात घेऊन पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल करण्यात आले आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अमरावती ग्रामीण तसेच उपविभागीय पोलीस अधिकारी मोर्शी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन शिरखेड ठाणेदार केशव ठाकरे तसेच पोलीस अंमलदार मनोज टणे, श्यामसिंग चुंगडा, निलेश देशमुख, अनुप मानकर, छत्रपती करपते, रामेश्वर इंगोले, उमेश कुंभेकर, अमित आवारे, समीर मानकर तसेच पोलीस मुख्यालय येथील दंगा नियंत्रण पथक क्रमांक तीन यांनी केली आहे. पुढील तपास शिरखेड पोलीस करीत आहे.
सकाळी सात वाजताच्या सुमारास गुप्त बातमीदाराच्या बातमीवरून आम्ही ग्राम रिद्धपूर येथे अ, कत्तलखान्यावर रेड केला. त्या रेडमध्ये एकूण दोनशे दहा किलो गोवंश जातीचे मांस तसेच कत्तलीकरिता लागणारे साहित्य असा एकूण एक लाख सत्तावीस हजार रुपयांचा माल जप्त करण्यात आलेला आहे आणि आरोपी सद्दाम हुसेन तसेच इस्राईल खां यांना अटक करण्यात आलेली आहे. पुढील तपास सुरू आहे.
दत्तराज इंगळेसह संजय गारपवार, विदर्भ न्यूज, मोर्शी.